नमस्कार. प्रिय जनता, हिंगणा रायपूर तहसीलमधले, मी डॉक्टर प्रवीण भगत. मी हिंगणा येथील माजी मेडिकल ऑफिसर आहे. 2005 साला होतो. आता रिटायरमेंटनंतर परत मी इथे हिंगणा येथे क्लिनिक सुरू केलेलं आहे आणि लोकांना मी परत आलो, परिचय व्हावा आणि लाभ व्हावा ह्याकरिता आपण 11 सप्टेंबर बुधवारी एक भव्य शिबिर आयोजन केलं आहे. हे शिबिर निव्वळ मोफत आहे आणि यामागे जेही तज्ज्ञ वैद्यकीय क्षेत्रातले जुने अनुभवी शल्यचिकित्सक आहे, नेत्रचिकित्सक आहेत, चर्मरोग तज्ज्ञ आहेत आणि एक स्त्रीरोग तज्ज्ञ मॅडम आहेत, ते मेडिकल कॉलेजचे आहेत आणि एक ऑप्थॅल्मिक सर्जन आहे डॉक्टर नितीन ढोक साहेब, ज्यांच्याकडनं निव्वळ मोफत उपचार आणि सल्ला आणि मार्गदर्शन भेटावं याकरिता आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर हे शिबिर साधारणतः 11 सप्टेंबरला बुधवारी 12पासून सुरू होईल आणि संध्याकाळी 6पर्यंत आपल्या जनतेच्या सोयीनुसार ते समापन करण्यात येईल. यामध्ये कुठलीही चार्जेस तुम्हाला पडणार नाही. ह्या सगळ्या तज्ज्ञ लोकांचे फोन नंबर्स आपण जवळ घेऊन वाटेल तेव्हा त्यांचा मार्गदर्शनाचा लाभ मोफत घेऊ शकाल. हे जे स्थळ आहे उद्या, हे श्री प्रमोद बंग बाबू यांच्या निवासस्थानाखाली लक्ष्मी मेडिकल स्टोअर आहे, त्याच्या बाजूला माझं क्लिनिक मी सुरू केलेलं आहे. तरी माझे असे आपणास विनम्र आवाहन आहे आणि प्रेमळ विनंती आहे की आपण वेळात वेळ काढून यावं, ज्या काही शंका आहेत त्यांचं निरसन करून घ्यावे आणि आपल्या कुठल्याही शंकेत एखादी काही आजार असेल त्याच्यामध्ये मार्गदर्शन यांनी मोफत उपचार करायचा आहे. दुसरं, याच्यामध्ये जे स्त्रियांचे जे आजार आहेत, जुने आजार आहे, ज्याबद्दल आपल्याला कधी मेडिकल कॉलेजला किंवा नागपूरला इतर ठिकाणी जायला फार मोठा प्रपंच पडतो, खर्च पडतो, गैरसोयीचं होते, हे अनुभवी लोक तुम्हाला एकदम मायेने याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या मार्गदर्शन करतील, उपचार करतील आणि याचा बरेच ठिकाणी तुम्हाला लाभ मिळेल. त्याच्यानंतर डॉक्टर नितीन ढोक साहेब जे आहेत हे सिनियर ऑप्थॅल्मिक सर्जन आहेत, म्हणजे ते डोळ्यांचे फार मोठे मोठे ऑपरेशन्स करतात. ते दिवसभर इथे थांबून आपल्याला सगळ्या सोयी पुरवतील. चष्म्याचे नंबर तपासणे, ऑपरेशनचे तारखा घेणे, या सगळ्या बाबींचा तुम्हाला लाभ होईल. तरी माझी अशी नम्र विनंती आहे की आपण येऊन आपल्या शिबिर स्थळाला हजर व्हावे आणि लाभ घ्यावा. धन्यवाद.